असा गप्प का बसलास?
भाऊ, आता आता पुरे. माझं अवतार कार्य आता पूर्ण झालं.
नाही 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 वेड्या. भगवान, अरे तुझ्यापेक्षा वयानं मी मोठा आहे. आधी जाण्याचा मान माझा आहे.
भाऊ, तुम्ही माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहात. आपल्या आपल्या या समाजाची जबाबदारी आता तुमच्या खांद्यावर सोपवतो. त्यांना त्यांना माझी उणीव भासू देऊ नका.
भगवान, अरे वयानं मी तुझ्यापेक्षा मोठा, पण कर्तव्यानं तू जी महानता मिळवलीस तिचं मोल काय सांगू. एक यशस्वी औदार्य, ज्ञान वैराग्य ऐश्वर्य हे साही गुणवर्य वसती जेथे, म्हणून तू भगवंतू.
भाऊ, ज्ञानोबा.